आमदार मनोज कायंदे यांनी ग्रामीण रुग्णालयात जाऊन उपोषणकर्त्यांसोबत चर्चा केली.
त्यांनी सांगितलं आमदार नाही, आमदार साहेबाचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की 7 तारखेला तुमचा पाट मी सोडतोय.
पाणी सोडलं सर, सोडणार सोडलं.
सोडलं. सोडणं सुरू झालं. म्हटलं आपलं नाही पण इतर शेतकऱ्यांचा झाला. पण मी त्यांना सांगितलं की बा आमदार साहेबाचा एक गैरसमज झाला की पाट सोडणं ही आपली मागणी नाही, त्या पाटाद्वारे आम्हाला पाणी द्या अशी मागणी आहे आमची. आता मी निवेदनामध्ये तुम्हाला प्रतिलिपी हां.
ते लक्षात आलं माझ्या नंतर. मी ते काय झालं, मी म्हटलं हे सगळं व्यवस्थित, म्हणजे यांचं म्हणणं जे होतं.
नदीजोड प्रकल्पाचा विषय शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचा आहे आणि तो मी शासन दरबारी मांडणार असा ठाम विश्वास कैलास नागरे यांना आमदार मनोज कायंदे यांनी दिला आहे. नदीजोड प्रकल्पाची अंमलबजावणी त्वरित करावी या मागणीसाठी कैलास नागरे यांनी शिवनी आरमाळ या ठिकाणी 15 डिसेंबरपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. 20 डिसेंबर रोजी प्रशासनाने आंदोलनाची दखल घेत लेखी आश्वासनानंतर तुर्तास उपोषण मागे घेतले आहे. उपोषणानंतर कैलास नागरे यांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांना देऊळगाव ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. प्रकृती खालावल्यामुळे त्यांच्यावर उपचार सुरू आहे. नागपूर हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर आमदार मनोज कायंदे यांनी कैलास नागरे यांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली. त्यांच्या मागण्या रास्त आहे. नदीजोड प्रकल्पाचा विषय मी शासन दरबारी मांडणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. कैलास नागरे यांच्याशी चर्चा करताना आमदार मनोज कायंदे यांनी कैलास नागरे यांच्या मागण्या रास्त असून त्या संदर्भात निर्णय घेऊन अंमलबजावणी करण्यासाठी संबंधित कार्यकारी अभियंता यांच्यासोबत 24 डिसेंबर रोजी तात्काळ बैठकीचे आयोजन केले आहे. संबंधित बैठकीमध्ये उपस्थित राहावे असे आवाहन कैलास नागरे व त्यांच्या सहकाऱ्यांना करण्यात आले आहे. बैठकीदरम्यान संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्याची माहिती आमदार मनोज कायंदे यांनी दिली आहे.
उद्याच्याला बुलढाण्याला जायचं आहे आणि उद्याला जी बुलढाण्यातील कार्यकारी अभियंतांसोबत संबंधित विभागांच्या जी माननीय SDO साहेब, तहसीलदार साहेब यांनी मिटिंग अरेंज केलेली आहे. बघू त्या मिटिंगमध्ये काय निर्णय होतो, तर नाही तर आपला लढा हा तीव्र करावा लागेल.